ujjwalnikam आज राज ठाकरेंच्या भेटीला पोहोचलेले आहेत. ujjwalnikam उत्तर मध्य मुंबईचे भाजपाचे उमेदवार आहेत. ashishshelar सुद्धा आता ujjwalnikam यांच्यासोबत असल्याचं समजतंय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि ujjwalnikam राज ठाकरेंच्या भेटीला पोहोचल्याचं सध्या समजतंय. rajthackeray यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर महायुतीचे अनेक नेते खरं तर राज ठाकरे यांच्या भेटीला पोहोचलेले होते आणि आता उत्तर मध्य मुंबईचे भाजपाचे उमेदवार ॲडव्होकेट ujjwalnikam सुद्धा राज ठाकरेंच्या भेटीला पोहोचल्याचं समजतंय. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस, या भेटीत नेमकं काय घडतंय, भेटीमागचं नेमकं कारण काय?
खरं आपण म्हणतोय तर ते खरंच आहे. जेव्हापासून हा बिनशर्त पाठिंबा राज ठाकरेंनी महायुतीला दिला आहे त्याच्यानंतर अनेक जे उमेदवार आहेत ते राज ठाकरेंना भेटीला आले.
हो.
आपण बघितलं तर कालच खरं तर नरेश म्हस्के असेल, श्रीकांत शिंदे असेल, मिहीर कोटेचा असतील, ते सुद्धा राज ठाकरेंना भेटून गेले. आणि आज आता सकाळी आशिष शेलारांसोबत ujjwalnikam जे खऱ्या अर्थानं उमेदवार आहेत ते सुद्धा आता भेटायला आलेत.
हम्म.
या सगळ्या भेटीमागचं मेन कारण जे आहे ते राज ठाकरेंची सभा कुठं कुठं होणार यासाठीच आहे. प्रत्येक जण म्हणतो की आम्ही राज ठाकरेंचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो, तर हा आशीर्वाद रूपी सभा हे खरं तर मागण्याचा प्रयत्न इकडे प्रत्येक उमेदवार करतोय का? कारण एकूणच आपण म्हटलं गेलं तर राज ठाकरे हा ऑडियन्स पुलर नेते आहेत, त्यामुळे कुठे ना कुठे आपल्या ठिकाणी त्यांची सभा व्हावी, आपल्या त्या प्रांतात त्यांची सभा व्हावी हे प्रत्येकाची इच्छा आहे आणि तेच इच्छा इकडे सगळे वर्तवताना दिसत आहेत.
हम्म. हो.
आता ujjwalnikam आत गेले तेव्हा बाहेर आल्यानंतर ते वक्तव्य करतीलच की ते राज ठाकरेंना का भेटले वगैरे.
हम्म, हम्म.
पण काल पण श्रीकांत शिंदे यांनी जेव्हा वक्तव्य केलं तेव्हा त्यांनी तेच सांगितलं की आता मनसेचं साथ आल्यानंतर महायुतीची ताकद तेवढीच वाढली आहे आणि ती ताकद वाढण्यासाठी त्यांची सभा होणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांची सभा आता होईल का ujjwalnikam यांच्या इकडे, त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं.
हो. हम्म, हम्म.
गौरी.
हो हो नक्की श्रेयस, या भेटीकडे, या घडामोडींकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर मोठी बातमी आपण सध्या पाहतोय, ujjwalnikam हे राज ठाकरेंच्या भेटीला पोहोचल्याचं सध्या समजतंय.